मंडळी जय शिवराय. आपण आहे सध्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये नेवासा तालुक्यात गिडेगाव मैदानात आहे. अ, विठ्ठलराव लंगे पाटील आमदार नेवासा तालुक्याचे यांच्या मित्रमंडळातर्फे आयोजित करण्यात आलेला आमदार केसरी मैदानात आपण आहे. आणि एक जोड पळाला देवाबाई, छोटा देवाबाई आणि हिंदकेसरी चिमण्या, आणि दोघंही मालक अ, आपल्या सम सोबत आहे. अ, मुन्नाभाई पण असतील आणि अमित शेठ पण आहे. भैया नमस्ते.
नमस्ते.
अ, काय सांगाल काय सांगाल कशा पद्धतीने आज अ, नियोजन लागलं?
नियोजन अं, काय आपलं ते आता घरचाच बैल आहे.
हं.
शेठचा आणि आमचं बोलणं झालं होतं अगोदर का आपण शेठला म्हणला मला या मैदानाला एकवीसला बैल पाहिजे.
बरं बरं. हं.
ते म्हण बिंदास आणा म्हणे, काही अडचण येणार नाही.
गाडी दुसऱ्यांदा पळाली, याच्या अगोदर कुठं पळाली होती?
हो, दुसऱ्यांदा. ते सिल्लोडपाशी भराडीच्या पाशी काय काय नाव होतं?
कितवा नंबर झाला तिथं?
तिथं थोडी गाडी सुट्टीला बसली होती, दोन नंबर झाला होता गाडी.
हां, दोन नंबर राहिली. बरं. कशी गाडी पळती ज्या पद्धतीने आता अ, दोनदा गाडी पळाली?
गाडी जशी आम्ही सुरुवातला मोठा देव आणि चिमण्या आणली होती त्याच पद्धतीने गाडी पलती चिमण्याची आणि छोट्या देवाची.
हं. आता एक अ, महत्त्वाचं विचारायचं जर झालं, आता तुम्ही विषय काढला म्हणून विचारतो, मोठा देवा आणि चिमण्या किती वेळेस पळाली गाडी?
हो, ते शंकरमाटा पटामध्ये पळाले, कमीत कमी बरेच नंबर केले त्यांनी, पण सातारा भागामध्ये एक वेळेसच पळाले.
हां, मोठ्या देवाबाईने चिमण्याला उजेडात आणला,
हो, पण तो वासरू पण पळतच होता ना आपल्या.
वासरू पळत होता, पण आज बी आज हां,
हा, आपल्याला माहीत होता वासरू पळतं म्हणून आम्ही गाडी जोडून नेली तिकडं आणि त्या गाडीनं चांगलाच अं, करामत केली तिकडं.
पण आज चिमण्यामुळं कुठंतरी देवाबाई पण उजेडात आला असं वाटतं का?
चिमण्यामुळं समज हे मोठ्या देवामुळं चिमण्या आला उजाडात आणि चिमण्यामुळं छोटा देव आला उजाडात.
हां, तेच तेच समीकरण सांगतोय तेच समीकरण सांगतोय मी की एकाच घरात बांधाला बांध आणि पायरा जुळवण्यात मग अडचण येते का काही?
हो हो हां, नाही काही अडचण नाही. जसं आम्ही तर आहे चुलत भाऊच होतो, पण शेठ बी दिलदार मनाचा राजा माणूस आहे.
हां, बरं बरं
तुमच्या बैलाला कधी बैल लागला म्हणे तर मा नाही नाही म्हणणार म्हणे, मोठ्या देवाला पण लागलं तर नाही नाही म्हणणार म्हणे.
बरं. किती बैल आहे आता म- मैदानात? किती बैल आणले?
आज आपले दोनच बैल आणले.
व्ही I P Rana आणि देवाबाई.
हा
बरं. आता ह्या गाडीच्या अ, पळण्याचं वैशिष्ट्य सांगा थोडक्यात, कारण की ज्या पद्धतीने गाडी पळती, तुम्ही जसं सांगितलं मोठा देवाबाई आणि चिमण्या ज्या पद्धतीने पळत होता तशीच गाडी पळती, नेमकं कसं समीकरण जुळतं बैलांचं पळायच्या बाबतीत?
हो, म्हणजे का चिमण्या पण सेकंदमधला बैल आहे, चिमण्या पण सेकंदाचा बादशाह आहे बैल तो.
हम्म. बरं.
आणि हा वासरू पण लहान आहे, खेळामध्ये पळतं, ड गट म्हणते आपल्याकडं, तर हा सेकंदमधलाच आहे.
हां हां
त्या पद्धतीनं गाडी जुळून पळती, अं, चांगली पळती.
हां.
देवाभाई खांद एकच आहे का? एका खांद एक खांदीच पळतो?
अं, डावा खांदा एक वेळेस आणला होता, पण आपण आणूनच बघितलं नाही.
हां
म्हणजे लाल बादशाह पण डावीन पळतो आणि चिमण्या पण डावीनं खटे, तर चिमण्यासोबत दुसरं मैदान आहे फक्त त्याचं.
बरं बरं.
आणला नाही पळतं पण आणला नाही.
आता हे दुसरं मैदान आहे. पहिल्या मैदानात तर शेट नव्हते, अमित शेट नव्हते, पण या मैदानात आले आणि योगायोग कुठेतरी गाडी जुळली, पायरा जुळला, देवाच्या गळ्यात चिमण्या पळतोय.
हो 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 हा हो हो.
अं, काय सांगाल अमित शेटविषयी?
आम्ही सेट काय त्याच्यासारखा आपण बरेच माणसं बघितले, पण समज वेगळेच येतात माणूस, तेव्हाच ओळखी येतो.
हम्म, हम्म.
हा, त्याचे म्हणजे आपल्यावर हेच उपकार झाला. तर मी मध्यस्थरी मागं फोन केला होता त्याला वादलच्या टेमाला.
बर.
त्याच्या अगोदर आमचं काही बोलणं चालणं नव्हतं अजिबात.
हम्म, हम्म.
पण त्याचं समज आपलं स्वभाव बोलणं ते आवडला.
बर.
बोलता बोलता मी असंच म्हणलं, शेठ आपल्याला एक वेळेस मोठा देवा आणि चिमण्या आणायचा. त्यानं डायरेक्ट म्हणलं, मी तुम्हाला कधी नाही म्हणलो म्हणे.
हां हां.
हा, नाही तर दुसरे बरेच लोक म्हणायचे ते बैल तसं देत नाही असं तसं.
बरं.
म्हणलं हे आपल्याला पहिल्याच शब्दामध्ये बोलले का तुम्हाला कधी भानाचा मी मोठ्या देवाला कधी पण आपला बैल सोडून न्यायचा.
हम्म. बरं बरं.
हो.
एक अ, किती बैल आहे आता सध्या दा दावणीला?
आपले पाच पाच बैल आहे.
पाच बैल पळत आहे आणि अ, पाचही बैल गुलालात राहत आहे.
हो हो.
मग पायऱ्यासाठी बऱ्याच अडचणी येत असेल ना? म्हणजे पायऱ्यासाठी अडचणी येतात आणि तुम्हाला फोनही भरपूर येत असतील.
हम्म. हा, येते फोन येते भरपूर, पण जास्त करून आपण घरच्याच गाड्या जुळून आणतो.
हम्म. घरच्या गाड्या जोडून पळत.
हा, म्हणजे काही आपल्याला असं झालं तसं झालं ते वादिवाद नकोच.
हां हां.
जे होयाचं ते नशिबाना घरच्याच गाड्या आणतो जास्त.
घरची गाडी तुमची लाल बादशाह आणि सोन्या हे पळतं देवाभाई आणि हां
हो. हा, लाल बादशाह आणि सोन्या पलते. व्ही I P Rana आणि छोटा देवा आणून बघितला होता एक मैदान, दीड लाखावर एक नंबर केला होता चाळीसगावला.
हां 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 हां.
हो. त्याच्यानंतर चिमण्यात आणला.
चिमण्यात आणला. आता अं, एक महिना दोन महिन्यानं मोठाले मैदान लागणार आहे आणि मानाचे मैदान आहे जवळपास.
हो हो
त्या मैदानासाठी मोठी मोठा परिश्रम राहतो गाडा मालकांचा.
हो.
आता कसं नियोजन राहणार? अं, संगनमत राहील दोघांचं, शेटचं आणि तुमचं?
आता शेठची ना आपली ओळख झाली, त्याच्याशी कॉन्टॅक्ट करायचा का असं असं बैल पाहिजे का असं असं नियोजन, आणि त्याच्या नियोजनाखाली पळू बैल आपले.
हम्म. हम्म, हम्म. आता तुमचे बैल आजच पळत नाही किंवा शेटचेही आज पळत नाही, याच्या अगोदर शेटने तुम्हाला मागणी केली कधी बैलांची?
हा हा. बऱ्याच वेळा केली.
मग
म्हणजे आपले मोठे बंधू पठाण सर, त्याचे आणि त्याचं कमीत कमी तीन चार वर्षांनी दोस्ता नाही, मोठा देवा पळत होता तेव्हापासून.
हम्म. हां हां. बर
हा, मीच त्याला आता मध्यस्थरी फोन केला होता फक्त, माझ्यापाशी नंबर नव्हता त्याचा.
बर बर. शेटच्या नियोजनातच द्या सगळे बैल.
हा, तसंच करू आता. <laughs>
म्हणजे त्यांच्या नियोजनात दिले तर बैलही पळतील, पैरेही होतील व्यवस्थित आणि काही गोष्टीच त्रास पण नाही होणार.
हो. हा, नाही तसला काही विषय नाही आता काय.
शेठसोबत बोलूया. शेठ नमस्कार.
नमस्ते.
अ, प्रथमतः तुम्हाला खूप दिवसानंतर तुम्ही कॅमेरासमोर आले, महत्त्वाचा, आणि एक बैलगाडा मालकांना आस लागलेली राहते की अ, ज्या पद्धतीने चिमण्या मैदानात दिसतो तसं तुम्ही मैदानात दिसले पाहिजे.
हो. हो,
अ, काय कुठं गायब होते इतके दिवस?
नाही, थोडे कामांचं चालू होतं माझं घरचं नियोजन, त्याच्यामुळं थोडा बिझी होतो.
बर बर बर
आज थोडंसं होतं मैदान व्यवस्थित, सगळ्यांचे फोन आले त्यामुळं आलो होतो आज मैदानाला इकडे.
बर. अ, काय सांगाल, ज्या पद्धतीने गाडी पळाली देवाभाई आणि चिमण्या, कुठल्या गाडीची आठवण होती?
आता देवान चिमण्या जी पळती गाडी, ही जुना जो देवान चिमण्या गाडी पळाली होती, मी बैल घ्यायच्या अगोदर चिमण्या, सेम त्याच्या तोडीस तोड गाडी पळते आत्ता ते.
हम्म हम्म हम्म
म्हणजे आत्ताच्या चालू मैदानांमध्ये टॉपमध्ये पळणारी गाडी राहील ती देवा आणि चिमण्या.
देवाभाई आता चर्चेत येतोय. आता ह्या दोन तीन महिन्यात ज्या पद्धतीने त्यांनी गती लावलेली, शंकरपाट असो किंवा तीन फेऱ्याचं मैदान असो, कुठल्याही मैदानात गेला तर तो गती त्याला आहे तितकी.
हो हो
अं, ज्या पद्धतीने आता मैदान लागलेले जे मानाचे मैदान आहे, त्या मैदानात जर खऱ्या अर्थानं जर देवाला पायरा चांगला झाला किंवा जी गाडी आता पळती ही जर त्या मैदानामध्ये पळाली तर वाटतं का कुठेतरी देवा हा टॉपचा अं, विषय राहील महाराष्ट्रात?
हो, नाही, शंभर टक्के बैल पळतोयच. बैल पळाला की टॉप काय न काय काय तिथे हिसाब कोणताच राहत नाही, फक्त बैल पळायला पाहिजे.
हम्म, हम्म. बर.
आणि तो त्या रेंजमध्ये आत्ता पळतोय, एक नंबरच्या रेंजमध्ये पळतोय तो आत्ता.
अ, शेठ, आता तळेगावच्या मंडळींसोबत बऱ्याच दिवसाची कनेक्टिव्हिटी तुमची आहे, जवळीक आहे.
हो हो
अ, काय सा- म्हणजे काय तुम्हाला आता तुमचं रोजचा संपर्क आहे, रोजचं बोलणं चालणं आहे त्या लोकांसोबत, त्या मंडळीसोबत, तर काय नेमकं काय समजतं बैलांच्या ठेवण असेल किंवा त्यांचे जे नियोजन असेल गोठ्यावरचं?
हां, नाही, त्यांचा विषय कसा आहे माहिती आहे का, त्यांचे चोवीस तास ते अख्खे बैलाला देतात, दिवस रात्र असो काही असो, आणि त्यांच्या सांभाळणीला तोड नाही.
हम्म. हां हां
आता काही लोकांना वाटतं बैल देत नाही घेत नाही, पण रात्रंदिवस त्यांचे कष्ट काय आहेत काय नाही इथं येऊन पाहिल्याशिवाय लक्षात येत नाही.
बरोबर.
त्याच्यामुळं त्यांचे बैल पाळतात ते.
हम्म.
उगाचच असं आपलं काय बोलायचं, बैल मागायची किंवा न दिल्यानंतर न त्यांना काहीतरी बोलायचं, ह्या गोष्टी काही खऱ्या नाही आहेत.
हम्म.
कारण हे बैलगाड्या घडवण्यामागं त्यांचे खूप मोठे खूप मोठे कष्ट आहेत त्यांचे.
हम्म. आता तुम्ही स्वतः चिमण्या खरेदी केल्याच्या नंतर चिमण्या तिथंच ठेवलेल्या, जवळपास वर्ष होत आला तरी चिमण्या अं, तळेगावलाच आहे अजून, आणि तो विश्वास तुम्ही तळेगावच्या मंडळीवरती दाखवता.
हो हो हो,
अं, वादळ गेला, वादळ गेल्याच्या अगोदरपासून तुम्ही कॅमेऱ्यासमोर नाही.
बरोबर.
अं, काय सांगाल, वादळची आठवण प्रत्येक मैदानात अं, जाणवते, कारण थोड्या दिवसात अल्पावधीमध्ये त्याने ज्या पद्धतीने अं, त्याच्या गतीवर.
नाही, आत्ता जी जागा म्हणजे वादळने घेतली होती मैदान क्षेत्रात, ती म्हणजे एक नंबरची जागा घेतलेली होती.
हम्म. हम्म, हम्म.
आणि माझा जो घरच्या गाडीचं जे स्वप्न होतं ते माझं पूर्ण झालेलं होतं वादळ आणि चिमण्याच्या गाडीवरती.
हम्म. बर.
आता बैल जर एवढा पळत असेल आणि चांगल्या पळत्या काळात जर बैल चांगला गेला तर त्याचं दुःख फक्त त्या स्वतः मालकालाच माहिती असतं.
हम्म. बरोबर,
आणि प्रत्येक मैदानात गेल्यानंतर ना आठवण येणं हे साहजिकच गोष्ट आहे.
नक्कीच. प्रज्वलविषयी काय सांगाल? प्रज्वलच्या भागात आले तुम्ही आज.
हे प्रज्वल काय, प्रज्वल दुसरा कोण नाही, तो छोटा भाऊ आहे माझा.
हां, पण प्रज्वलच्या भागात आले ना तुम्ही आज.
जे काय आहे ते सगळं त्याच्या ह्याच्यावरती सोडलेलं आहे मी, प्रज्वलवरती.
हां,
मी पाहत नाही कुठली गोष्ट काय नाही, त्याच्यामुळं
आजचा पायरा आजचा पायरा जुळवण्यात मोठी भूमिका आहे प- प्रज्वलची.
नाही प्रत्येक गोष्ट म्हणजे करतो प्रज्वलच करतो.
बर, मग आता वादळचं वादळचं मुख्य नियोजन प्रज्वलकडं प्रज्वलकडं होतं.
चिमण्या असो काय असो, जे काय आहे ते सगळं हँडलिंग सगळं. हो
आता अजून एखादी मोठी खरेदी होणार का, असं काही आहे का प्रज्वलसाठी?
नाही नाही आता चिमण्यासारखा मोठा बैल असताना काय गरज नाही आहे त्या खरेदीची.
नाही, प्रज्वलसाठी म्हणतोय मी, नियोजनासाठी.
प्रज्वलच्या नियोजनासाठी प्रज्वलला आता फक्त त्याचं जे आहे पुढचं शिक्षण ह्या त्या गोष्टी त्याच्यावरती जास्त भर द्यायचा आहे.
हां, बर
येणाऱ्या दोन एक वर्षात त्याचं लग्न पण करायचं आहे.
बरं बरं बरं. चला, आनंदाची बातमी. फक्त बैलगाडा क्षेत्र नाही तर ह्या गोष्टी पण घडल्या पाहिजे.
<laughs>
शुभेच्छा असेल तुम्हाला. आणि गाडी अं, मोठ्या मैदानात अं, दिसली पाहिजे हीच अपेक्षा राहील, कारण की ज्या पद्धतीने गाडी पळती मैदानामध्ये तर न- तोड नाही गाडीला.
नाही, घरचे सगळे नियोजन आहेत.
आणि हम्म,
आता नवाबभाई असतील, आपले मुन्नाभाई असतील, हे सगळे त्यांचे ते घरातले मंडळी आहेत.
हम्म, हम्म.
हे त्यांनी त्यांच्या गोष्टी ठरवायच्या आणि बैल घालायचे आणि गाडी पळवायची. मला त्या गोष्टीबद्दल विचारायची गरज बी नाही आहे त्यांनी गाडी पळू का नको पळू. आणि आत्तापर्यंत त्या गोष्टीची वेळ बी नाही आलेली आपली. आणि गाडी चांगली पळते तर फोडायला कोण मोकळा नाही ना.
नक्की, बरोबर आहे.
जोपर्यंत गाडी मार खात नाही तोपर्यंत हाणायला बी काय हरकत नाही आहे ती गाडी
हम्म. आणि गाडी मार खायला असं कुठलं त्यात कमतरताच नाही महत्वाचं.
नाहीच आहे. म्हणून तर मग दुसरं काहीतरी वेगळं करून करण्यापेक्षा घरची जर पळत असेल तर तीच पळवलेली चांगली ना.
हम्म. शेठ, अं, मुन्ना भाईकडे ज्यावेळेस बैल पळायचे त्यावेळेस तुम्ही त्यांना बैल मागायचे का?
हो, भरपूर वेळा मागितले.
मग
त्यावेळेस मी म्हणजे माझ्याकडे शंभू बैल होता त्यावेळेस काय वादळ चिमण्या वगैरे मी घेतलेली नव्हती.
बर, हां,
पण त्यावेळेस त्यांनी ते फलटणला लखन देवा गाडी पळाली होती त्यांची टॉपमध्ये एकदम.
बरं बरं, हम्म,
आणि त्या गाडीच्या गटामध्ये शंभू नेमकाच वन बी एच केचा मानकरी झाला होता.
बर,
आणि त्यावेळेस ती गाडी दोन टांग्याने मारली होती शंभूची देवानी.
देवाने.
आणि त्याच्यानंतर ना मी कॉल केला होता, पण त्यांनी मला <laughs> रिस्पॉन्स नव्हता दिला.
हां, रिस्पॉन्स नव्हता दिला का? हां,
आणि एवढं जवळ नव्हतो आम्ही, माहिती नव्हती एका मेरीची, त्याच्यामुळं थोडंफार चालत राहतं. आणि माझं एक म्हणणं असतं या बैलगाडी क्षेत्रात,
मग वायदी कबूल नव्हती केली तुम्ही? वायदी वायदी कबूल नव्हती केली की त्यांना?
वायदे त्यांना फक्त म्हणलं होतं शब्द सांगा तेवढी वायदे तुम्हाला मिळून जाईल.
पण संपर्क नव्हता, जवळ की जवळीक नव्हती.
मला एकच कळतं की आपला बैल ज्या कॅपॅसिटीचा पळणार आहे त्याच कॅपॅसिटीत आपण बैल मागावा आणि समोरच्याला कुठल्याही प्रकारचा त्रास नाही द्यावा.
हां हां. बरोबर. मग ती इच्छा पूर्ण झाली का तुमची? शंभू आणि देवा पळाला का भविष्यात?
शंभर टक्के पळण. आत्ता म्हणलं तर मी भरून नेऊ शकतो देवान गाडी पळू शकतो.
नाही नाही, मोठा देवा.
हा मोठ्या देवाच सांगतो.
नाही पळाली का ते विचार.
नाही पळाली, पळल येत्या काळात पळल ती गाडी.
हां, बरं. नक्कीच अं, अखंड महाराष्ट्राची इच्छा अं, ती असेल, कारण की ज्या देवा ज्या पद्धतीने पळाला होता मोठा देवाबाई, तर त्याची तीच गती ही महाराष्ट्राला दिसायला पाहिजे.
हो नाही, ती वैयक्तिक आपली इच्छा आहे की देवामध्ये पळवायचं आपल्याला बैल, कारण हे बघा ते बैल मोठा इतिहास घडून गेलेली आहेत.
हम्म. नक्कीच. बरोबर.
अशी कुठली मनात इच्छा नाही ठेवायची की आपण ह्या बैलात नाही पळवलं, तो किती पळतोय किंवा काय करतोय याच्यापेक्षा हे मोठं समाधान वाटलं पाहिजे की आपला बैल त्याच्या गळ्यात पळाला.
हम्म, हम्म. पळाला. तेच तुम्ही अगोदर ऑफ कॅमेरा तुम्ही चर्चा केली की बाबा गाडी गटाला जरी मार खाल्ली तरी मला एकदा देवाच्या गळ्यात शंभूला पळवायचं, म्हणजे ही अपेक्षा तुम्हाला कुठेतरी आहे आणि तीच अपेक्षा महाराष्ट्र ठेवू नये, कारण की देवाचं कमबॅक झालं पाहिजे देवाबाईचं.
हो हो शंभर टक्के शंभर टक्के शंभर शंभर टक्के होणार. ते बैल कसे आहेत, देवा झालंय, मोठे बैल कसे आहेत, कधी कोणत्या मैदानात काय करतील सांगू शकत नाही.
नक्कीच नक्कीच
इतिहास मोठा आहे त्या बैलांचा, म्हणजे कम्पेअर करू शकत नाही आपण आत्ता कोणत्या बैलांसंग.
नक्कीच. बरोबर. चालतं, शुभेच्छा असेल शेठ तुम्हाला. धन्यवाद.
धन्यवाद.